नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीबद्दल माहिती घेत आहोत. मागे 4-5 लेक्चर आपण बघितलेले आहेत. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत गोलमेज परिषदेपर्यंत. ठीक आहे, तर आपण पाहूया गोलमेज परिषद, जातीय निवाडा आणि पुणे करार याच्याबद्दल. ठीक आहे, गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ भाग 6. तर आपल्याला माहिती आहे, इतिहासामध्ये आपण वाचलेलं असते की एकूण 3 गोलमेज परिषदे झालेल्या आहेत. तर आपण वन बाय वन प्रत्येकीची माहिती घेऊया. पहिली गोलमेज परिषद, ठीक आहे, तर पहिली गोलमेज परिषद, या परिषदेबद्दल काय महत्वाची माहिती आहे? तर कायदेभंगाची चळवळ चालू असतानाच पहिली गोलमेज परिषद सरकारने नोव्हेंबर 1930 मध्ये भरवण्याचे ठरवलेले आहे. आता कायदेभंगाची चळवळ आपण बघितलं होतं 1930च्या आसपास चालू झालेली आहे. मिठाचा सत्याग्रह मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेला आहे. धारासना, दांडी मार्च असेल, वडाळा जंगल सत्याग्रह, हे सगळे कायदेभंगाच्या चळवळीची अंतर्गत केले गेलेले सत्याग्रह होते. तर त्या दरम्यानच 1930 मध्ये नोव्हेंबरच्या ब्रिटिश सरकारनं काय केलेलं आहे, इंग्लंडमध्ये ही गोलमेज परिषद घेण्याचं आयोजित केलेलं आहे. ठीक आहे, त्यावेळेस ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी लंडन येथे पहिली गोलमेज परिषद भरवलेली आहे. कोण पंतप्रधान होते तर रॅमसे मॅकडोनाल्ड. अत्यंत महत्वाचं आहे, परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारलेलं आहे की गोलमेज परिषदेच्या काळामध्ये इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते तर रॅमसे मॅकडोनाल्ड. ठीक आहे, 12 नोव्हेंबर 1930 रोजी या परिषदेचे उद्घाटन झालेले आहे. आता यामध्ये विविध राजकीय पक्षाचे 16 नेते, त्याचबरोबर ब्रिटिश इंडियातून 57 प्रतिनिधी आणि इतर 16 प्रतिनिधी संस्थानातून निवडून भारतातून निवडलेले होते. असे टोटल 89 प्रतिनिधी पहिल्या गोलमेज परिषदेत हजर होते. या प्रतिनिधीमध्ये अस्पृश्य असतील, शीख, मुस्लिम, सवर्ण, हिंदू, ख्रिश्चन, जमीनदार, मजूर संघ, व्यापारी मंडळे, सर्व जातीचे, धर्माचे, पंथांचे, त्याचबरोबर संस्था आणि संघटनांचे प्रतिनिधी सामील झालेले होते. हे सगळे सामील झालेले होते. पण भारतातील एक सर्वात महत्वाची संघटना म्हणजेच कोण तर काँग्रेस. या काँग्रेसनं काय केलेलं होतं, पहिल्या गोलमेज परिषदेवरती बहिष्कार टाकलेला होता. म्हणजे काँग्रेस सोडून बाकीचे सगळे प्रतिनिधी भारतातले त्यामध्ये हजर होते. काँग्रेस ही खऱ्या अर्थाने देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना होती असं काँग्रेसचं स्वतःचं मत होतं की काँग्रेस ही देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना आहे, पण तीच गैरहजर होती या परिषदेत. या परिषदेत प्रामुख्याने कोण होते बघा हजर, Barrister Jayakar, CY Chintamani, doctor Ambedkar, त्याचबरोबर doctor Moonje, Nag Joshi, Shripad Tambe, AB Latthe, Bhaskarrao Jadhav, Aga Khan, Tej Bahadur Sapru, Srinivas Shastri, sir Mohammad Shafi ही महत्वाची मंडळी त्यामध्ये हजर होती. ठीक आहे. देशी राज्यांच्या प्रतिनिधी मंडळात आता हे झालं इतर प्रतिनिधी, तर भारतामध्ये जे काही संस्थान होते तर संस्थानामधून पण काही प्रतिनिधी पाठवण्यात आलेले होते. तर ते अशी कोणती संस्थान होती की जिथून त्या परिषदेसाठी प्रतिनिधी पाठवण्यात आलेले होते? तर ते बघा, पहिलं संस्थान आहे महाराजा ऑफ बिकानेर, म्हणजे बिकानेरचं संस्थान. त्यानंतर काश्मीरचं संस्थान, काश्मीर नरेश, बडोदा, भोपाळ, ग्वाल्हेर, म्हैसूर यासारख्या संस्थानातील राजे व त्यांचे प्रधानमंत्री त्या परिषदेला हजर होते. ठीक आहे. आता या परिषदेत, पहिल्या गोलमेज परिषदेत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. आता हे निर्णय कोणते ते पाहूया. पहिला आहे, हिंदुस्थानात भावी काळात ब्रिटिश इंडिया व संस्थाने यांचे एक संघराज्य स्थापन करावे. म्हणजे पुढे जर भारतामध्ये एक घटना स्थापन करायची झाली तर त्याचं कार्य कशा पद्धतीने चालेल, तर संस्थाने अधिक ब्रिटिश इंडिया या दोघांचं मिळून एक संघराज्य असावं, हे असं मानण्यात आलेलं आहे या परिषदेत. त्याचबरोबर संघराज्याच्या या कल्पनेला, ही संघराज्याची जी कल्पना मांडली त्याला मुस्लिम लीगने देखील पाठिंबा दिलेला होता. महत्वाचा आहे, संस्थानिक संघराज्याच्या स्थापनेच्या कल्पनेला तयार झाल्याने संघराज्याच्या निर्मितीमधील मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत ह्याच्या मागे कसं होतं की संस्थानांची त्या संघराज्य स्थापन करण्याला एक प्रकारची आडकाठी होती, पण इथून पुढे काय झालेलं आहे, संस्थानिक देखील राजी झालेले आहे संघराज्य स्थापन करण्याला. ठीक आहे. त्यानंतर पुढं संघराज्याचे कार्यकारी मंडळ संघराज्याचे कायदे मंडळाला काही प्रमाणात जबाबदार धरण्याचे तत्व सरकारने स्वीकारले आहे. म्हणजे जे संघराज्य स्थापन केलं जाईल तर तिथलं जे कार्यकारी मंडळ होतं ते कायदे मंडळाला थोड्या प्रमाणात, पूर्ण नाही तर काही प्रमाणात जबाबदार राहील या पद्धतीचे एक तत्व स्वीकारलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रात जबाबदार राज्य पद्धतीच्या तत्वाचा स्वीकार करीत असतानाच सरकारच्या हातात बरेच अधिकार राहतील अशी शिफारस करण्यात आली होती. महत्वाचं काय आहे की जबाबदार राज्य पद्धतीचा स्वीकार केला असला तरी सरकारच्या हातात महत्वाचे अधिकार राहतील अशा पद्धतीची एक योजना आखून ठेवलेली होती. त्यानंतर प्रांतातील द्विदल शासन पद्धती खालसा करून त्या ठिकाणी प्रांतांना स्वतःचा कारभार अधिकार द्यावेत असे परिषदेत ठेवले. प्रांतामध्ये आपण ह्याच्या अगोदर बघितलं 1919चा कायदा असेल, त्या कायद्यामध्ये काय मांडण्यात आलेलं होतं की द्विदल शासन पद्धती म्हणजे राखीव खाते आणि सोपीव खाते आपण बघितलेले होते, त्या पद्धतीच्या कारभाराला त्यांनी काय म्हटलं होतं, द्विदल पद्धती. तर ती बंद करून प्रांतांना स्वतःचा कारभार आणि अधिकार द्यावेत असे या परिषदेत ठरलेलं होतं. त्यानंतर महत्वाचं काय अजून एक मुद्दा आहे तर जातीय अल्पसंख्याकांच्या प्रश्नावरती मात्र परिषदेत एकमत होऊ शकलेलं नाही. म्हणजे अल्पसंख्याक जे होते, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, त्याचबरोबर शीख असतील किंवा अस्पृश्य असतील, यासारख्या प्रश्नावरती परिषदेमध्ये एकमत झालेलं नाही आहे. दलितांच्या वतीनं डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी पुढे केली. त्याचबरोबर डॉक्टर मुंजे आणि बॅरिस्टर जयकर यांनी या मागणीला काय केलेला आहे, विरोध केलेला आहे. म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी आपली स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मांडलेली आहे पुढं, पण त्याला विरोध कोणी केलेला आहे, डॉक्टर मुंजे आणि बॅरिस्टर जयकर यांनी. हिंदू प्रतिनिधींची अल्पसंख्याकासाठी राखीव जागांना विरोध नव्हता, तर स्वतंत्र मतदारसंघाला विरोध होता. आता हे हिंदू प्रतिनिधी जे होते परिषदेमध्ये आलेले, त्यांचं म्हणणं काय होतं की राखीव जागा असाव्या पण स्वतंत्र मतदारसंघ नसावा, या पद्धतीचं त्यांचं मत विचारसरणी होती. त्याचबरोबर पुढं या परिषदेच्या कामासाठी 8 उपसमित्या नेमण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी कुठल्या बघा त्या महत्वाच्या आहेत. पहिलं तर समिती आहे संरक्षण समिती, दुसरं मतदान समिती, तिसरं सरहद्द समिती, त्यानंतर अल्पसंख्याक समिती, त्याचबरोबर पुढं ब्रह्मदेशासाठी एक स्वतंत्र समिती नेमण्यात आली होती, सरकारी नोकरीच्या नियोजनासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि प्रांतिक कारभार यासाठी एक समिती होती. त्याचबरोबर संघ राज्याची सत्ता कशा पद्धतीने हस्तांतरित करावी यासाठी एक समिती नेमलेली होती. म्हणजे ह्या 8 महत्वाच्या समित्या कोणत्या, संरक्षण, मतदान, सरहद्द, अल्पसंख्याकांसाठी नियोजन नीती, ब्रह्मदेशासाठी समिती, सरकारी नोकऱ्या, प्रांतिक कारभार आणि संघराज्याची सत्ता या महत्वाच्या 8 समित्या पहिल्या परिषदेत नेमलेल्या होत्या. त्या समित्यांच्या मार्फत ही परिषद कार्य करत होती. त्याचबरोबर पुढे काय झालेलं आहे, 19 जानेवारी 1930 रोजी पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांनी केलेल्या भाषणात हिंदुस्थान सरकारची जबाबदारी मध्यवर्ती व प्रांतिक सरकारवर सोपवण्याचे मान्य करण्यात आलेलं आहे. म्हणजे हिंदुस्थानचा कारभार आता कशा पद्धतीने चालणार होता, मध्यवर्ती म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळ आणि वेगवेगळे प्रांत सरकार होते यांच्या मार्फत करण्यात येणार असं पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केलेलं आहे. तसंच संक्रमण काळात संरक्षण व परदेशी कारभार हा विषय राखीव असावा. म्हणजे इमर्जन्सीच्या काळामध्ये काय झालेलं, त्यांनी एक तरतूद करून ठेवलेली आहे. संक्रमण काळ म्हणजेच इमर्जन्सीचा काळ, संरक्षण आणि परदेशी कारभार हा विषय राखीव ठेवलेला आहे स्वतःकडे. ठीक आहे.
अल्पसंख्याकांच्या हक्कात संरक्षण व संक्रमण काळात रक्षाबंधने सरकारच्या हाती ठेवण्याची घोषणा केली. म्हणजे अल्पसंख्याकांच्या संदर्भात संरक्षण आणि इमर्जन्सीच्या काळात त्यांच्या संदर्भात त्यांची रक्षा करण्याच्या संदर्भात तरतुदी सरकारने काय केलेलं आहे, स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवलेलं आहे. ठीक आहे, हे झालं पहिल्या परिषदेत घेतलेल्या निर्णयांच्या बद्दल. आता त्यानंतर एक महत्वाचा इतिहासामध्ये आपल्याला माहित असलेला घटक म्हणजे गांधी आयर्विन करार. आपण बऱ्याचदा वाचलेला असतंय, तर त्याच्या संदर्भात माहिती घेऊया. बघा, त्याची तारीख आहे 5 मार्च 1931. आता पहिल्या परिषदेत तरी आपल्याला माहित आहे काँग्रेसचा एकही प्रतिनिधी नव्हता, तर त्यामुळे काय झालेलं आहे बघा, काँग्रेसच्या सहकार्याशिवाय व मान्यतेशिवाय भारताची भावी राज्यघटना निर्धारित करणे शक्य नाही हे ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं. आता भारताच्या संदर्भात कोणताही निर्णय जर घ्यायचा असेल तर सगळ्यात मोठी आणि प्रभावी संघटना कोणती होती तर काँग्रेस. तर काँग्रेसचं सहकार्य घेणं हे अनिवार्य आहे हे ब्रिटिशांच्या लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे भारताची भावी घटना तयार करण्याच्या कामात काँग्रेसने सरकारला सहकार्य करावे असे आवाहन कोणी केलेलं आहे, लॉर्ड आयर्विन. ते त्या काळातले भारताचे गव्हर्नर जनरल म्हणजेच व्हाईसरॉय होते. तेज बहादूर सप्रू, बॅरिस्टर जयकर हे दोघे या काळात काय करत होते, शांतदूताची भूमिका पार पाडत होते. काँग्रेस व ब्रिटिश सरकार यांच्यात मध्यस्थाची भूमिका ते पार पाडत होते. कोण तर तेज बहादूर सप्रू आणि बॅरिस्टर जयकर. 26 जानेवारी 1931 रोजी गांधींसह सर्व काँग्रेस कार्यकारिणीच्या सदस्यांना ब्रिटिशांनी तुरुंगातून मुक्त केलेलं आहे. आता ह्या कराराच्या पार्श्वभूमीवर काय झालेलं आहे, 26 जानेवारी 1931 रोजी गांधीजी आणि इतर जे नेते होते त्यांना ब्रिटिशांनी तुरुंगातून मुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर अलाहाबाद येथील बैठकीत पहिल्या गोलमेज परिषदेच्या कार्यावर, ठीक आहे, व फलनिष्पत्तीवर चर्चा करण्यात आली. आता ह्या नेत्यांना मुक्त केल्यानंतर अलाहाबादमध्ये जी काँग्रेसची बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे, तर पहिल्या परिषदेमध्ये काय निर्णय घेतले गेले आणि त्याचे फलनिष्पत्ती काय झाली, तर यावरती एक साधक बाधक चर्चा करण्यात आली. त्यानंतर लॉर्ड आयर्विन काँग्रेसची वाटाघाटी करण्यास उत्सुक होते. त्यामुळे गांधीजी व ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्यात फेब्रुवारी 1931 मध्ये वाटाघाटी झाल्या. कारण का जर या सर्व गोष्टीतून मार्ग काढायचा असेल तर काँग्रेसशी सहकार्य घेणं सरकारला बाध्य होतं. त्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे, लॉर्ड आयर्विन आणि गांधीजी यांच्यात करार झालेला आहे. काँग्रेसतर्फे गांधीजी प्रतिनिधी म्हणून गेलेले होते. गांधी आणि आयर्विन हा करार म्हणून ओळखला जातोय, प्रसिद्ध असा. आता या गांधी आयर्विन करारातील प्रमुख कलमे आपण पाहूया काय आहेत. पहिलं तर घटक आहे की सर्व राजकीय कैद्यांची सरकारने मुक्तता करावी. म्हणजे राजकीय जे कैदी होते त्यांची सरकारने काय करावी, ताबडतोब मुक्तता करावी. त्याचबरोबर पुढचा कलम कायदेभंगाच्या चळवळीत सरकारने ज्यांची मालमत्ता जमिनी जप्त केली आहे ती त्यांना परत करावे. म्हणजे कायदेभंगाच्या चळवळीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी भाग घेतलेला होता, दडपशाहीचा वापर करून ब्रिटिश सरकारने काय केलेली होती, त्यांची मालमत्ता जमीन असेल त्या जप्ती केलेल्या होत्या, तर या कराराअंतर्गत ते त्यांना परत करावे असं मत मांडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक कलम मांडण्यात आलेला आहे, मिठावरील कर कमी करावा, कारण मीठ ही अत्यावश्यक गोष्ट होती आणि ती जाचक अट नसावी असं मांडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर परदेशी दारू, अफू, विदेशी वस्तूंवर शांततामय मार्गाने निदर्शन करण्याचा अधिकार भारतीयांना असावा. म्हणजे हे जे मादक पदार्थ आहेत त्याच्यावरती निषेध करण्याचा त्यांच्याकडे मार्ग असावा असं मांडलेलं आहे. त्याचबरोबर पुढे राष्ट्रसभेने गोलमेज परिषदेमध्ये भाग घ्यावा, म्हणजे जिथून पुढची जी गोलमेज परिषद होणार होती त्या परिषदेमध्ये काँग्रेसने स्वतः भाग घ्यावा असं मांडण्यात आलेलं आहे. पुढं राष्ट्रसभेने बहिष्कार चळवळ मागे घ्यावी आणि त्याचबरोबर काँग्रेस जी एक कायदेभंगाची चळवळ राबवत होती ती चळवळ काँग्रेसने मागे घ्यावी किंवा स्थगित करावी या पद्धतीचे एक कलम मांडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संरक्षण, परराष्ट्र, अल्पसंख्याक व काही खाती येत्या राज्यकारभार पद्धतीत राखीव ठेवण्यात येतील. संरक्षण, परराष्ट्र, अल्पसंख्याक आणि काही खाती असं मांडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अजून काय करारातील महत्वाचं कलम होतं तर पहिल्या गोलमेज परिषदेने घेतलेले निर्णय स्थूलमानाने सर्वांनी मान्य करावेत असं ठरलेलं आहे. आता हा गांधी आयर्विन करारावर संमिश्र प्रतिक्रिया दिल्या गेलेल्या, म्हणजे सर्वांनीच त्याचं स्वागत केलेलं नाही तर काही जणांनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. काँग्रेसमधील सुभाषचंद्र बोस आणि पंडित नेहरू या जहाल गटास हा करार आवडला नाही. संरक्षण व परराष्ट्र यासारख्या महत्वाच्या बाबी राखीव समजल्या जाव्यात हे त्यांना आवडलेलं नाही. आता संरक्षण आणि परराष्ट्र हे तर खाते त्या कोणत्याही राष्ट्राच्या संदर्भात अत्यंत महत्वाचे, तीच जर राखीव राहिली तर काय त्याचा अर्थ आहे असं त्या नेहरू आणि सुभाषचंद्र यांना वाटलेलं आहे. इतर नेत्यांनी मात्र या कराराबद्दल काय केलेलं आहे, समाधान व्यक्त केलेलं आहे. या करारानुसार सविनय कायदेभंग चळवळ स्थगित झाली आणि गांधी आयर्विन करार लोकांना हा बहुसंख्य काँग्रेस जणांना मान्य नव्हता. ठीक आहे, हे झालं या कराराच्या बद्दल. आता हा करार घडल्याच्या नंतर दुसरी गोलमेज परिषदेचा कार्यकाल कधी आहे, 7 सप्टेंबर ते 1 डिसेंबरच्या दरम्यान दुसरी गोलमेज परिषद लंडन येथेच नियोजित केलेली होती. एप्रिल 1931 मध्ये लॉर्ड आयर्विन इंग्लंडला परत गेले, म्हणजे लॉर्ड आयर्विनचा कार्यकाळ संपलेला 1931 मध्ये ते इंग्लंडला परत गेले आणि त्यांच्या जागी प्रतिगामी व नोकरशाही वृत्ती धारण करणारे लॉर्ड विलिंग्डन आले. आणि त्यांच्या जागी कोण आलेला आहे, लॉर्ड विलिंग्डन आलेले आहे प्रतिगामी वृत्तीचे.
स्वातंत्र्य चळवळ चिरून टाकण्याचा त्यांचा काय होता, प्रयत्न होता. तर भारत मंत्री म्हणून सॅम्युअल होर या साम्राज्यवादी व्यक्तीची नियुक्ती झालेली आहे. बघा, म्हणजे दोन्हीही भारताच्या विरोधी विचारसरणीचे आलेले आहेत. ठीक आहे. लॉर्ड विलिंग्डन यांनी गांधी आयर्विन करारातील तरतुदींची अंमलबजावणी करण्याची उत्सुकता दाखवलेली नाही. म्हणजे आयर्विन आणि गांधीजी यांच्यात जी वाटाघाटी झालेल्या होत्या समेटासाठी, ते विलिंग्डन यांनी काय केलेलं आहे, अंमलबजावणी केलेली नाही आहे. तर संस्थानिकांनी पहिल्या गोलमेज परिषदेत घेतलेल्या निर्णयास नंतर फाटे फोडण्यास सुरुवात केली. म्हणजे काय, संस्थानिकांनी जे मत प्रदर्शन पहिल्या गोलमेज परिषदेत घेतलेलं होतं ते नंतर त्यांनी काय केलेलं आहे, त्याच्यापासून पलटी मारलेली आहे म्हणू शकतो, किंवा विरोधाभास त्यांनी केलेला आहे. सरकारकडून दडपशाही न करण्याचे आश्वासन घेऊन गांधीजी दुसऱ्या गोलमेज परिषदेत निघाले. म्हणजे गांधीजींनी सरकारकडून एक पद्धतीचं आश्वासन घेतलं की मी गोलमेज परिषदेला जायला राजी आहे, पण तुम्ही भारतामध्ये दडपशाही राबवता कामा नये, अशा पद्धतीचे त्यांनी आश्वासन घेऊन गोलमेज परिषदेला ते निघालेले आहेत. काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी म्हणून ते दुसऱ्या गोलमेज परिषदेला हजर होते. आता या परिषदेत देखील काय झालेलं आहे बघा, काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी म्हणून ते गेलेले आहेत. दुसऱ्या गोलमेज परिषदेत गांधीजींनी स्पष्ट केले की काँग्रेस ही एक अशी संस्था आहे की संपूर्ण भारताचे व भारतातील संघटनांचे प्रतिनिधित्व करते. म्हणजे गांधीजींच्या म्हणण्यानुसार त्यांनी काय मत मांडलेलं आहे की काँग्रेस ही संपूर्ण भारताचे आणि भारतातील प्रत्येक घटकाचे प्रतिनिधित्व करते. काँग्रेस वंश, धर्म, रंग आदी कोणतेही भेदभाव मानत नाही असं त्यांनी मांडलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे दरवाजे सर्वांना खुले आहेत असंही त्यांनी मांडलेलं होतं. काँग्रेस खऱ्या अर्थाने राष्ट्रीय संस्था असून सर्वांच्या हिताचे ते प्रतिनिधित्व करते असंही त्यांनी मत त्या दुसऱ्या गोलमेज परिषदेत मांडलेलं आहे. पण गांधीजींचा हा दावा मुस्लिम लीग, डॉक्टर आंबेडकर व संस्थानिकांच्या प्रतिनिधीने काय केलेला आहे, फेटाळून लावलेला होता. कारण काय, सगळ्यांचं मत काय होतं, काँग्रेस ही फार फार तर मध्यमवर्गीय किंवा उच्चवर्गीयांची प्रतिनिधी आहे, सर्वांचं ते प्रतिनिधित्व करत नाहीत. या पद्धतीचं विचार प्रणाली मुस्लिम लीगच्या नेत्यांची, डॉक्टर आंबेडकर आणि संस्थानिकांच्या नेत्यांची होती. गांधीजींनी काँग्रेसच्या वतीने संपूर्ण स्वराज्याची मागणी परिषदेत केली. ठीक आहे, पण सरकार त्या मागणीला तयार नव्हते. आतापर्यंत काँग्रेसचं मत काय होतं, साम्राज्याच्या अंतर्गत स्वातंत्र्य, पण या परिषदेमध्ये दुसऱ्या गांधीजींनी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. सरकार जबाबदार राज्य पद्धतीत काँग्रेस आणावयास तयार होते, पण तीही अर्धवटच. म्हणजे हे जे ब्रिटिश सरकार होते ते काय करणार होते, जबाबदार राज्य पद्धती आणणार होते केंद्रामध्ये, पण तेही पूर्ण स्वरूपात नाही तर अर्धवट स्वरूपात आणणार होते.
त्यानंतर पुढे पाहूया, मुसलमान, ख्रिश्चन, अस्पृश्य, अँग्लो इंडियन यांच्या प्रतिनिधींनी त्यांच्या समाजासाठी काय केलेलं आहे, स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मांडलेली आहे. ह्या प्रत्येक जो घटक आहे, मुसलमान असेल, ख्रिश्चन, अस्पृश्य, अँग्लो इंडियन यांनी त्यांच्या त्यांच्या समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ मागितलेला आहे. या सर्व समाज घटकांना गांधीजी आपले प्रतिनिधी वाटत नव्हते. आता या सर्वांच्या म्हणण्यानुसार काय होतं, गांधीजी हे त्यांचे प्रतिनिधी नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. डिसेंबर 1931 मध्ये दुसरी गोलमेज परिषद संपली. या अधिवेशनात पहिल्या अधिवेशनाचे निर्णय कायम आहेत असं ठरलं. त्याचबरोबर अल्पसंख्याकांचे संरक्षण म्हणून घटनेत जी रक्षाबंधन ती होती तीही कायम ठेवली गेली असं ब्रिटिश पंतप्रधानांनी शेवटी घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर पुढं 28 डिसेंबर 1931 मध्ये गांधीजी भारतात आले. गांधीजींनी या परिषदेत फेडरल स्ट्रक्चर व मायनॉरिटीज या दोन समित्यांवर सदस्य म्हणून काम केलेले होतं. त्यानंतर पुढं दरम्यानच्या काळात सरकार सविनय कायदेभंगाची चळवळ दडपून टाकत होते. म्हणजे सरकारनं आश्वासन दिलेलं होतं की सविनय कायदेभंग किंवा दडपशाही त्याच्या विरोधात राबवणार नाही, पण सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलेलं नाही. गांधी आयर्विन करार जवळपास त्यामुळे काय आला, संपुष्टात झाला. पंडित नेहरूंनी संयुक्त प्रांतातील शेतकऱ्यांना करबंदीचे उत्तेजन दिले, म्हणजे कर देऊ नका या पद्धतीचं आवाहन पंडित नेहरूंनी केलेलं आहे. त्याचबरोबर अब्दुल गफार खान यांनी वायव्य सरहद्द प्रांतात सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली, म्हणून त्या दोघांना ब्रिटिश सरकारने काय केलेलं आहे, अटक केलेली आहे, नेहरूंना आणि खान अब्दुल गफार खान यांना. गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळीचे दुसरे पर्व त्यामुळे जोरदारपणे चालू ठेवले. 4 जानेवारी 1932 रोजी ब्रिटिशांनी गांधीजी, पटेल व इतर नेत्यांना अटक करून काँग्रेसची बेकायदेशीर ठरवले. सर्वत्र गोळीबार, दडपशाही, अत्याचार व अटकसत्र सुरू ठेवले. या पद्धतीनं दुसऱ्या गोलमेज परिषदेची ही कार्यप्रणाली आपण पाहिली. आता त्यानंतर काय ठरलेलं आहे बघा, दुसऱ्या परिषदेच्या नंतर रामसे मॅकडोनाल्ड हे पंतप्रधान होते ब्रिटन, आपण बघितलेलं आहे मागच्या वेळेस. त्यांनी आपला एक जातीय निवाडा जाहीर केला. ठीक आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला कम्युनल डिक्लेरेशन असं म्हटलं जात आहे. तर त्या जातीय निवाड्यात त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, 17 ऑगस्ट 1932 रोजी ब्रिटिश पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा काय केलेला आहे, घोषित केलेला आहे. नव्या संकल्पित मंडळात सर्व भारतीयांना किती व कशा प्रकारे प्रतिनिधित्व द्यायचे यासंबंधी ब्रिटिश राजकर्त्यांची भूमिका त्यात मांडण्यात आली. जातीय निवाडा म्हणजे काय, प्रत्येक घटकाला किती आणि कशा पद्धतीनं प्रतिनिधित्व द्यायचं या पद्धतीची एक योजना.
बघा, प्रांतिक कायदे मंडळातील भारतीय प्रतिनिधीची संख्या दुपटीने वाढवली जाईल. म्हणजे प्रत्येक प्रांतात जे कायदे मंडळ होतं त्यामध्ये भारतीयांची संख्या दुप्पट केली जाईल असं ठरलं. त्यानंतर प्रांतिक व केंद्रीय कायदे मंडळातील भारतीय समाजाच्या निरनिराळ्या जाती व जमातींच्या व हितसंबंधांच्या गटाच्या प्रतिनिधींची संख्या निर्धारित केली जाईल. म्हणजे निरनिराळ्या जाती आणि समाज घटक होते त्यांची संख्या निर्धारित केली जाईल, हेही त्या जाती निवाड्यात मांडण्यात आलं. त्याचबरोबर तिसरं काय महत्वाचा मुद्दा, मुसलमानांना अल्पसंख्याक म्हणून त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा अधिक प्रतिनिधित्व देण्यात आलं. उदाहरणार्थ आता एक मुद्दा दिलेला आहे बघा, मद्रास प्रांत जो होता तेथील लोकसंख्येच्या प्रमाणात मिळणाऱ्या 17 जागेऐवजी 29 जागा त्यांना मिळालेल्या होत्या. त्याचबरोबर संयुक्त प्रांतात 35 ऐवजी 66 जागा मुस्लिमांना देण्यात आलेल्या होत्या. ज्या प्रांतात हिंदू अल्पसंख्य होते तेथे मात्र हिंदूंना त्यांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त प्रतिनिधित्व मिळालं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने मुस्लिमांना राखीव जागांमध्ये वाढीव देण्यात आली जागा, त्या पद्धतीने हिंदूंना देण्यात आलेली नाही ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक होते त्या तिथे. त्याचबरोबर भारतीय समाजातील मुस्लिम, शीख, अँग्लो इंडियन, जमीनदार, कामगार, दलित वर्ग व मागास वर्ग, भारतीय ख्रिश्चन, उद्योगपती आदी सर्वांनाच अल्पसंख्याक म्हणून त्या सर्वांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. या पद्धतीची तरतूद करण्यात आली. ठीक आहे. त्यानंतर इसवी सन 1919च्या कायद्यात भारतीय मतदारसंघाचे 10 गटात विभाजन केले होते, तर जातीय निवाड्यात 17 गटात त्याचं विभाजन करण्यात आलं. म्हणजे गटांची विभागणी जास्त प्रमाणात करण्यात आली जातीय निवाड्यानुसार. भारतीय समाज एक नाही तर तो अनेक जाती, जमाती, धार्मिक व वांशिक गटात विभागला आहे. अल्पसंख्याक गटाचे हितसंबंध व बहुसंख्य गटापेक्षा भिन्न आहे हे ब्रिटिश राजकर्त्यांनी गृहीत धरून भारतीय समाजातील ऐक्य नष्ट करून फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काय केलेलं आहे ब्रिटिशांनी की वेगवेगळ्या जाती, जमाती, समाज घटक ह्या सगळ्यांना गृहीत धरून त्यांना त्या पद्धतीनं काय केलेलं आहे, आपलं प्रतिनिधित्व देण्याची योजना आखलेली आहे. त्यामुळं अल्पसंख्याक विरुद्ध बहुसंख्याक या पद्धतीचे एक विरोधाभास तयार होऊन भारतीय समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न त्यांनी या जाती निवाड्याद्वारे केलेला आहे. पुढं दलित हे मुस्लिमांसारखेच अल्पसंख्याक व त्यांच्याहून अधिक दुबळे व संघटित आहेत, म्हणून त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी त्यांना स्वतंत्र मतदारसंघ द्यावेत असा युक्तिवाद डॉक्टर आंबेडकरांनी गोलमेज परिषदेत केला. तो ब्रिटिशांनी मान्य केला व भारतातील अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिले. म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी काय मत मांडलं की मुस्लिमांना जर स्वतंत्र मतदारसंघ मिळू शकतात, जे की अस्पृश्यांच्या तुलना करता प्रत्येक बाबतीत सुधारलेले आहेत. त्यामुळं अस्पृश्यांना देखील स्वतंत्र मतदारसंघ मिळावा यासारखी त्यांनी मागणी ब्रिटिश सरकार पुढे मांडली गोलमेज परिषदेत आणि ती रॅमसे मॅकडोनाल्डनी जातीय निवाड्याद्वारे मान्य केलेली होती आणि अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ बहाल करण्यात आलेले आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण गोलमेज परिषदेच्या बद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. पहिली गोलमेज परिषद, त्याचबरोबर दुसरी गोलमेज परिषद, याच्यानंतर मग घडून आलेला पुढचा पुणे करार तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये इतकंच. धन्यवाद.